Crowded or expensive. But here are five I bet you're thinking where to travel next.
I'm trying the
But it's too expensive. Imagine a round trip.
एक मोबाईल आहे, वॉकी टॉकी आहे, दोन मोबाईल आहेत ना. तो फोल्डेबल स्ट्रेचर रेडी ठेव. ते मी ट्राय करतो, काही दिसतंय का? हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे आपण दिसतो समोर.
हा, समोर जा. Yes yes yes. पुढे ये. हे इथे बघ, हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक 100-150 हे फूट खाली इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
आशिष! प्रयाग!
सागर, मुवमेंट आहे का? हा, थांब.
तुझा तुझा, मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे, आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे घे, Stretcher stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू 3 नंबरला आहे. हा लास्टला येईल.
8 mmचे एक रोप.
अरे, वरचे कुठे राहिले? अरे, वरचे.
तुला याच्यात नाही, याच्यात घेतोस का असं इथलं इथं?
एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण
ते ताट थोडा.
काढून खाली टाकलं तरी चालेल.
हे ओके.
हा.
हे असं फुल होईल काय?
एकदा क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
ट्राय घे इकडे जरा.
झटका नका देऊ, लाईन मध्ये जाऊ द्या. मस्त, व्हेरी गुड. एका लाईन मध्ये पुल होऊ दे. खूप छान. जाऊ द्या, मागची पुढे. फिक्स अँकर नाही माझ्याकडे.
आलेत का आपले हे सगळे लोक आलेत? शेलार मामा या. ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही.
आलो 2 मिनिटं.
की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं समजलं? परफेक्ट.